हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडासा काहीतरी वेगळा असणार आहे, दररोजचा डेलीचा नसणार आहे. तर आज मी तुम्हाला सांगते थोडंसं माझ्या लव्ह स्टोरीबद्दल. तर सगळ्यांना माहितीच झालेलं आहे गेल्या व्लॉगमध्ये की माझं लव्ह मॅरेज आहे आणि माझ्या घरचे काय माझ्याशी बोलत नाहीत अजून. तर ते का नाही बोलत याचंच कारण लव्ह मॅरेज आहे त्यामुळे. तर आज मी तुम्हाला सांगते की आमची ओळख कशी झाली आणि आम्ही कुठे भेटलो काय हे सगळं सांगते अगदी शॉर्टकटमध्ये. जर तुम्हाला पूर्ण लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की प्रयत्न करेन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा. तर आम्ही दोघे कुठे भेटलो तर आमची ओळख कॉलेजमध्ये झाली. आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकायला होतो आणि क्लास पण एकच होता. कॉमर्स साईडला दोघे पण होतो आणि त्याच्यामुळे जरी राहायला शेजार शेजारच्या गावात असलो तरी त्यांचं ते गाव नव्हतं, ते शिकण्यासाठी इकडं आले होते आणि मग ते आमच्याच शेजारच्या गावामध्ये भाड्याने रूम घेऊन बॅचलरमध्ये राहत होते. त्यांनी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे. तेव्हा ते एम आय डी सीमध्ये आमच्या इथे कामाला जायचे आणि काम करत करत ते शिकलेले आहे. त्यांनी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे. तर आमची ओळख कशी झाली, एका कॉलेजमध्ये असून पण आम्ही दोघं एकमेकांना ओळखत नव्हतो, पण फोन नंबर एक्सचेंज झाला काही कारणास्तव आणि त्याच्यामुळे मग आमचं बोलणं वाढत गेलं आणि मग हे असं काही झालं. तर मला विश्वास बसत नाही किंवा वाटत पण नव्हतं की मी असं काही करेन, कारण आपलं काम आणि हेच चाललं असायचं माझं. असल्या काही गोष्टींमध्ये लक्ष वगैरे काहीच नसायचं. कॉलेजला गेल्यानंतर अभ्यास, लेक्चर वगैरे अटेंड करायचं, घरी यायचं, घरची कामं करायची, शेतात जायचं, हे रुटीन ठरलेलं होतं. आणि तसल्या काय भानगडीत आमचा ग्रुप कोणच नव्हता आणि त्यामुळे काय तसं बघतो आपण की संगतीचा पण परिणाम होतो, पण तसं काही आमच्या ग्रुपमध्ये कोणाचंच काय नव्हतं. त्याच्यामुळे काय आम्ही आमचं कामात आणि कॉलेजमध्येच दंग असायचो. घरी आल्यानंतर घरचं असायचं काम, परत डेलीचं रुटीन ते असायचं. त्यामुळे असं मी काय करेन मला खरंच वाटलं नव्हतं. तर नंबर कसा एक्सचेंज झाला तर मी सांगते की आमच्या ग्रुपमध्ये कोणाकडेच मोबाईल नव्हता, म्हणजे इवन गावात पण म्हणजे कोणत्या एवढ्या मुलींकडे मोबाईल नव्हता. आणि तेव्हा कसे साधे फोन होते, बटनांचा मोबाईल माझला माझ्या भावाने घेतलेला. तेव्हा त्याला म्हणजे तो नुकताच जॉबला लागलेला आणि त्याचा पहिला पगार आला तेव्हा त्याने मला गिफ्ट म्हणून काहीतरी तो मोबाईल घेतलेला. आणि ग्रुपमध्ये कोणाकडे मोबाईल नव्हता आणि काही कारणास्तव आमच्या दोघांचा नंबर एक्सचेंज झाला आणि त्याच्यामध्येच आमचं बोलणं वगैरे झालं आणि मग असं काही घडलं. तर गावातले किंवा गावाकडचे माणसं म्हणजे खूप लोकं वाईट असतात, कारण त्यांना दुसऱ्याचं चांगलं किंवा कसं म्हणतात ना की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून, अशी खूप घाण सवय असते. तसंच काही काही लोकांनी म्हणजे आम्ही तर एवढं फिरायचो पण नाही, काय नाही, आमचं फक्त फोनवरतीच बोलणं असायचं. एवढ्या दोन तीन वर्षातच आम्ही दोन तीन तीन वेळाच भेटलो असेल, पण तेवढ्यात पण आमच्या गावातल्या वगैरे कुणीतरी बघितलं आणि लगेच माझ्या वडिलांना सांगितलं. आणि मग माझ्या वडिलांना कळाल्यानंतर लगेच लगेच माझ्या वडिलांनी मला नाही विचारलं, नंतर विचारलं आणि डायरेक्ट माझं कॉलेज बंद केलं. आणि मग काय माझं सगळं हेच झालं, स्टॉप झालं. कुठे बाहेर वगैरे जाणं, माझं रेग्युलरचंच रुटीन, मग घरीच सकाळी घरातली कामं करा आणि दररोज रानात जा, असंच माझं रे रुटीन चालू झालं. मी खूप बोरिंग व्हायचे. मला इतर माझ्या मैत्रिणी कॉलेजला वगैरे जाताना खूप वाईट वाटायचं. मीच एकटी घरी बसते आणि त्या कॉलेजला जातात. आणि लो लोकं पण कसे असतात ना, आपल्याला हिनवतात मुद्दामून. आणि लोकांना माहीत असूनसुद्धा ते मला मुद्दाम विचारायचे, माणसं असू द्या किंवा लेडीज असू द्या, की तू का नाही कॉलेजला जात, तुझ्या ग्रुपमधल्या तर सगळ्या मुली जातात, मग तू का अर्ध्यातूनच स्टॉप केलं? कारण मी चौदावी झालेली माझी आणि वडिलांनी मला कॉलेजमधून काढलं होतं, म्हणजे स्टॉप केलेलं माझं शिक्षण. आणि त्यामुळे मुद्दामून लोकं मला विचारायची आणि मला खूप वाईट वाटायचं, खूप गिल्टी फील व्हायचं. आणि माझं सगळंच काही स्टॉप झालेलं, फक्त घर एके घर आणि रान एके रान एवढंच राहिलेलं, बाकी काहीच माझ्या आयुष्यात नव्हतं. कॉलेजला वगैरे गेल्यानंतर कॉलेजला पण आम्ही खूप काही स्ट्रगल केलेले आहे. आम्हाला काही बाहेर खायचं म्हणलं तर पैसे नसायचे. अगदी आम्हाला पासालासुद्धा पास संपलं तर पैसे लवकर मिळायचे नाहीत. आम्ही चालत जायचो हायस्कूलला वगैरे, सहा सात किलोमीटर आम्ही चालत जायचो, चालत यायचो. खूप वाईट दिवस काढलेत. आणि माझं अचानक कॉलेज वगैरे स्टॉप झालं तर मला खूप म्हणजे खूप वाईट वाटायला लागलं. पण जे होतं ते ॲक्सेप्ट करावंच लागणार होतं, कारण आपली पण चूक होती आणि जास्त काय आपण बोलू शकत नव्हतो. त्यामुळे मग माझे दोन वर्ष असेच गेले आणि मी खूप म्हणजे अशी एकांत झालेले, एकटी एकटी पडलेले, कोणी माझ्याशी व्यवस्थित बोलायचं नाही. आणि मग माझ्या भावाला पण तेव्हाच समजलं होतं. त्या क्षणापासून माझा भाऊ माझ्याशी बोलणं बंद केलेलं त्यानं. तो आजच्या या क्षणापर्यंत तो माझ्याशी बोललेला नाही आहे. तर खूप वाईट वाटतं मला की मी एवढी काय मोठी गोष्ट किंवा गुन्हा केला, त्याची शिक्षा मला या लोकांनी एवढी मोठी दिली. आणि मला सांगितलं होतं की पंधरावीचं तुझं ॲडमिशन घेतलं आहे बाहेरून, म्हणजे तू बाहेरून परीक्षा देऊ शकतेस. तर मला खूप असं हे वाटायचं की जाऊ दे, बाहेरून तरी मला ॲडमिशन घेतलं, ॲटलिस्ट मी पंधरावी तरी करू शकेन. पण ते सगळं खोटं होतं. मला तात्पुरतं ते आश्वासन दिलं होतं किंवा मला फसवलं गेलं होतं. माझी पंधरावी पण कंप्लीट नाही होऊ दिली. आणि मला या गोष्टीचं खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की माझं पंधरावीसुद्धा झाली नाही. जेव्हा लग्न झालं तेव्हा मग का आमची परिस्थिती पण एवढी चांगली नव्हती. ह्यांना दहा हजारच पगार होता आणि त्याच्यामध्ये तर सहा सहा हजार फक्त रूम भाडं होतं आणि चार हजारच राहायचे. त्यामुळे मग मी ठरवलं की जॉब आपण पण करायचा आणि घरी बसून तरी मी काय करणार होते, सगळं नवीन होतं माझ्यासाठी. मग आम्ही जॉब वगैरे शोधताना बघा आपल्याला कंपल्सरी ग्रॅज्युएशन तर लागतंच. मग ह्यांच्याच ओळखीनं मला एक शिपिंग लाईनमध्ये जॉब भेटला होता, ते पण माझं नशीबच म्हणता येईल. तर लव्ह मॅरेज करणं पण काय सोपं नाही, खूप काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा.